नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोलापूर जिल्ह्यामधील माळशिरस विधानसभा मतदारसंघाबद्दल. मित्रांनो, माळशिरस विधानसभा मतदारसंघ म्हटला की डोळ्यासमोर नाव येतं म्हणजे महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील. काँग्रेसच्या काळामध्ये सोलापूर जिल्ह्यामधील सर्वात जास्त दबदबा असणारे हेच मोहिते घराणं गेल्या दहा पंधरा वर्षांमध्ये राजकारणातून बाहेर फेकलं गेलं. त्याचं कारण पण होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील असणारी अंतर्गत खदखद. आणि पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील यांना तिकीट दिले गेलं आणि काँग्रेसचे असणारे भारत नाना भालके पाटील यांच्याकडून उपमुख्यमंत्री असणाऱ्या मोहिते पाटील यांचा पराभव झाला आणि त्यातूनच ते राजकारणातून सतत बाहेर फेकले गेले मित्रांनो. परंतु आताच्या लोकसभा मतदारसंघ मतदार माढा लोकसभा मतदारसंघामधून धैर्यशील मोहिते पाटील हे निवडून आले आणि मोहिते घराणं परत राजकारणामध्ये ज्या प्रमाणामध्ये गेल्या वीस पंचवीस वर्षापूर्वी मोहिते घराणं सोलापूर जिल्ह्यामध्ये होतं तेच मोहिते घराणं येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळेल मित्रांनो. आपण आज पाहणार आहोत ज्या सर्वात महत्वाचं काम केलं मोहिते पाटील यांचं ते म्हणजे उत्तमराव जानकर यांचं. उत्तमराव जानकर आणि विजयसिंह मोहिते पाटील यांचं छत्तीसचा आकडा असताना सुद्धा राजकारणामध्ये गोळाफेक करताना एकमेकांना साथ देणे हे महत्वाचं असतं हे ओळखून मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर एकत्र आले आणि लोकसभेला मोहिते पाटील म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील यांचा त्या ठिकाणी विजय झाला. त्याचा सर्वात जास्त फायदा उत्तमराव जानकर म्हणजेच माळशिरस तालुक्यातून जास्त प्रमाणामध्ये लीड हे धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळालं मित्रांनो. मित्रांनो, राजकारणामध्ये सध्या एका एकमेकांना शब्द दिले जात असतात, परंतु ते शब्द पाळले जातात का नाही हे विधानसभा मतदार म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीनंतर पाहायला मिळेल मित्रांनो. मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर यांचं राजकारण जर पाहायला गेलं तर छत्तीसचा आकडा आहे, परंतु उत्तमराव जानकर यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना खासदार होण्यासाठी मदत केली, त्याच प्रमाणाची परतफेड हे मोहिते पाटील विधानसभा विधानसभेला करणार का ते पाहणं उत्सुकतेचं आहे मित्रांनो. नाहीतर स्वतः खासदार झाले आणि विधानसभेला परत उत्तमराव जानकर यांना पाडण्याचं जर महापाप जर मोहिते पाटील यांनी केलं तर येणाऱ्या पुढील वीस पंचवीस वर्षांमध्ये मोहिते पाटील यांना राजकारणाचा त्या ठिकाणी धडा शिकावा लागेल मित्रांनो. परंतु तसे मोहिते पाटील करणार नाहीत, कारण ज्या प्रमाणामध्ये उत्तमराव जानकर यांनी लोकसभेला पाठिंबा दिला आणि फाय त्याचा फायदा झाला त्याच प्रमाणाचा फायदा विधानसभेला आमदार म्हणून उत्तमराव जानकर हे विधानसभेमध्ये जातील मित्रांनो, अशी एक जास्त शक्यता सोलापूर जिल्ह्यामधील प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे मित्रांनो. परंतु जसे पाहिले गेले तर माळशिरस विधानसभा मतदारसंघ म्हटला की एस सी समाजाला आरक्षित मतदारसंघ आहे आणि त्या ठिकाणी एस सी समाजाचा उमेदवार नसल्या कारणामुळे बीडचे असणारे कार्यकर्ते आणि भारतीय जनता पक्षाचे नेते राम सातपुते यांना त्या ठिकाणी विधानसभेचं तिकीट दिलं आणि त्या ठिकाणी त्यांचा विजय प्राप्त झाला मित्रांनो. परंतु लोकसभेमध्ये त्यांचा पराभव झाला आणि परत राम सातपुते विरुद्ध उत्तमराव जानकर अशीच लढत विधानसभेमध्ये होऊ शकते मित्रांनो. मित्रांनो, दुसरा अँगल राजकारणामध्ये असा होत आहे की उत्तमराव जानकर हे धनगर समाजाचे नेते म्हणून महाराष्ट्रामध्ये समोर येत असताना महादेवराव जानकर यांनी उत्तमराव जानकर यांच्यावर करण्या केलेली टीका हे राजकारणाच्या दृष्टिकोनातून बऱ्याच अर्थी राजकारण दडलेलं आहे मित्रांनो. जर धनगर समाजामधून तुम्ही येत असाल तर एस सी सर्टिफिकेट काढून एस सी समाजाचं नुकसान का करत आहे असाच खडा सवाल महादेवराव जानकर यांनी केला आणि ते महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चर्चेला गेला मित्रांनो. कारण जर तुम्ही नैतिकतेच्या बाबतीतून पाहायला गेलं तर तुम्ही धनगर समाजाचा पुढारी म्हणून जर पाहता आणि फायदा जर एस सी समाजाचा जर घेत असाल ते नीतिमत्तेला धरून आहे हे पण तितकं सत्य आहे मित्रांनो. परंतु राजकारणामध्ये असे अनेक नेते मंडळी आहेत की त्याचा फायदा करून घेतात. प्रशासनामध्ये सुद्धा असे अनेक प्रकरण आता सध्या घडत आहेत मित्रांनो. त्यामुळे फक्त म्हणायला धनगर आणि उपयोग करायचा एस सी समाजाचा किंवा म्हणायला फक्त एका समाजाचा दुसऱ्या समाजाचा का सर्टिफिकेट काढून फायदा करायचा असं महाराष्ट्रामध्ये चालत आलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे हे राजकीय वळण कोणत्या अँगलने जात आहे आणि भारतीय जनता पक्ष कशा प्रकारे उत्तमराव जानकर यांना अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत ते पाहणं जास्त महत्वाचं आहे. परंतु एक महत्वाचं आहे, माळशिरस विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चर्चेला राहू शकतो, कारण धनगर विरुद्ध धनगर असा वाद, उत्तमराव जानकर विरुद्ध महादेवराव जानकर असा भारतीय जनता पक्ष लावणार आहेत ते पाहणं महत्वाचं आहे. परंतु मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर यांचं काम जर पाहिलं गेलं तर उत्तमराव जानकर जवळपास पन्नास ते साठ हजार मतदार मतदार लीड नेते त्या ठिकाणी आमदार होऊ शकतात अशी एक शक्यता आहे मित्रांनो. त्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. जर आपला जर चॅनल आवडला असेल लाईक जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.